महाराष्ट्राच्या राजकारणात आजची सर्वात मोठी बातमी ठरली ती म्हणजे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे अखेर एकत्र येणार. महाराष्ट्रातील सहा महापालिकांच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून मनसे प्रमुख राज ठाकरे आणि शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांच्यात काल शिवतीर्थवर महत्वाची भेट झाली. मुंबई, ठाणे, पुणे, नाशिक, नवी मुंबई आणि कल्याण डोंबिवली या सहा महापालिकांमध्ये शिवसेना UBT आणि मनसेची yuti करण्याचा प्राथमिक निर्णय दोन्ही बाजूंनी मान्य करण्यात आला आहे. राजकीय वर्तुळात ही भेट अत्यंत ऐतिहासिक मानली जाते, कारण जवळपास दोन दशकानंतर ठाकरे बंधू एकत्र निवडणूक लढण्यास तयार झाले आहेत. मुंबई महापालिका, जिला देशाची सगळ्यात श्रीमंत महापालिका म्हणतात, येथेही दोन्ही पक्ष एकत्र आघाडी तयार करणार आहेत. या सहा महापालिकांसाठी जागा वाटपाच्या चर्चेला देखील वेग आला आहे. ठाणे महापालिकेसाठी शिवसेनेकडून राजन विचारे तर मनसेकडून अविनाश जाधव यांना जबाबदारी देण्यात आली आहे. कल्याण डोंबिवलीमध्ये मनसेचे माजी आमदार राजू पाटील आणि शिवसेनेकडून आमदार वरुण देसाई यांच्याकडे ही जबाबदारी सोपवली आहे. तथापि चर्चा इथे थांबत नाही. या युतीमधील सर्वात मोठा वादाचा मुद्दा मराठी बहुल प्रभाग. दादर, माहीम, वरळी, शिवडी, भायखळा, भांडूप, जोगेश्वरी या परंपरागत मराठी पट्ट्यात मनसेने अनेक जागांवर दावा केला आहे. मनसेची अट स्पष्ट आहे. संघटनात्मक ताकद जिथे आपली जास्त आहे त्या प्रभागांमध्ये मनसेला जास्त उमेदवार हवे आहेत.
संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी इंडिया लीडरच्या यूट्यूब चॅनलला आजच भेट द्या.